Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
एकवीस वर्षांनी एकत्र आले सवंगडी, हिंदकेसरी गणपतराव आंदळकर हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. आंधळी येथील हिंदकेसरी गणपतराव आंदळकर हायस्कूलच्या सन दोन हजार दोन ते दोन हजार तीन बॅच आज तब्बल एकवीस वर्षांनी पहिल्यांदाच एकत्र आली. आनंद, आश्चर्य आणि कौतुक अशा संमिश्र भावना सवंगड्यांच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. विद्यामंदिरची सन दोन हजार दोन तीन इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थी स्नेहमेळावा आंधळी येथील आंदळकर हायस्कूलमध्ये उत्साहात पार पडला. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने प्रथम तत्कालीन शिक्षकांच्या विषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी तत्कालीन गमती जमती, सुखदुःख, झालेल्या चुका, मिळालेले यश, मनात राहिलेले शल्य व्यक्त करत कार्यक्रमामध्ये रंगत आणली. दोन हजार दोन तीन मधील इयत्ता दहावी बॅचचे विद्यार्थी विद्यार्थिनी आयुष्याचे धडे घेण्यासाठी उपस्थित होते. एकवीस वर्षांनी एकमेकांना भेटणाऱ्या मित्रांच्या चेहऱ्यावर उत्सुकता, आनंद अशा संमिश्र भावना होत्या. या स्नेह मेळाव्याचे सूत्रसंचालन स्वागत चंद्रकांत या मेळाव्याचे सूत्रसंचालन चंद्रकांत माने, स्वागत लालासा जाधव, प्रास्ताविक स्वप्नाली माने पाटील तर आभार प्रकाश जाधव यांनी मानले. या स्नेह मेळाव्यास सर्व शिक्षक, संस्थेचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती.
माजी विद्यार्थी शिक्षक स्नेह मेळावा संपन्न होतोय. त्यानिमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे आपल्या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माळी सर, त्याचबरोबर आमचे सर्वांचे मार्गदर्शक की ज्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये आपल्या या विद्यालयाचा कायम धब दबदबा ठेवला, परिसरामध्येच नव्हे तर महाराष्ट्रभर, असे आमचे आदरणीय मार्गदर्शक, त्याचबरोबर.